Mumbai Ahmedabad bullet train प्रकल्पात Maharashtra तील पालघर जिल्ह्यात ओपन फाउंडेशनची कामं पूर्ण झाली आहेत. ठाणे, बोईसर आणि विरार Bullet Train स्थानकांची कामं देखील प्रगतीपथावर आहेत. नदींवरील पूल आणि डोंगरांवरील बोगद्यांची तयारीही सुरू असल्याची माहिती national high speed railway corporation लिमिटेडनं दिली आहे. या प्रकल्पासाठी वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स ते शिळफाटा दरम्यान एकवीस किलोमीटर लांबीच्या बोगद्याचं बांधकाम देखील सुरू आहे. जाणून घेऊयात कसे सुरू आहे Maharashtra तील Bullet Train प्रकल्पाचं काम आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. mumbai ते ahmedabad दरम्यान पाचशे आठ किलोमीटर लांबीच्या Bullet Train प्रकल्पाचं काम सुरू आहे. हा प्रकल्प पूर्ण क्षमतेनं सुरू होण्यासाठी दोन हजार सव्वीस सत्तावीस वर्ष उजाडेल असा अंदाज आहे. Maharashtra त या प्रकल्पासाठी वांद्रे कुर्ला संकुल ते शिळफाटा दरम्यान एकवीस किलोमीटरचा बोगदा बांधण्यात येत आहे. या बोगद्याच्या एकूण लांबीपैकी सोळा किलोमीटरचं खोदकाम तीन टनेल बोरिंग मशीनच्या द्वारे केलं जाणार आहे. तर उर्वरित पाच किलोमीटरचं काम हे न्यू ऑस्ट्रियन टनेलिंग पद्धती वापरून करण्यात येणार आहे. या टीबीएम सह सोळा किलोमीटरचा भाग बांधण्यासाठी शहात्तर हजार नऊशे चाळीस सेगमेंट टाकून सात हजार चारशे एक्केचाळीस रिंग तयार करण्यात येत आहेत. ठाणे जिल्ह्यातील महापे इथे अठ्ठ्याण्णव हजार आठशे अठ्ठ्याण्णव चौरस मीटर्स म्हणजेच नऊ पॉईंट नऊ हेक्टर क्षेत्रफळात कास्टिंग यार्ड देखील सध्या सुरू करण्यात आले. या यार्डमध्ये या साच्यांचे नऊ संच तयार होतील, म्हणजेच प्रत्येकी दहा तुकडे असतील. या साच्यांचे चार संच यापूर्वीच साईटवर बसवण्यात आले. कास्टिंग ऑपरेशन्स करण्यासाठी यंत्रसामग्री करण्यासाठी विविध क्रेन्स, ग्रँटीज आणि मशीन देखील आता सुसज्ज झाले आहेत, जेणेकरून सेगमेंटच्या कास्टिंग आणि स्टॅकिंग दरम्यान उच्च दर्जा आणि आश्वासन सुनिश्चित करता येईल. याशिवाय या सुविधांमध्ये casting shed, stacking area, batching plant आणि स्टीम क्युरिंग एरियाचा समावेश असेल. Maharashtra त ठाणे पालघरमध्ये ठाणे, विरार आणि बोईसर या तीन स्थानकांचा समावेश आहे. या मार्गात उल्हास नदी, वैतरणा आणि जगनी या तीन नद्यांचा समावेश आहे. वैतरणा नदी, विरार आणि बोईसर Bullet Train स्टेशन यासारख्या प्रमुख स्थानांसह संपूर्ण एकशे पस्तीस किलोमीटरसाठी भूतांत्रिक तपासणी देखील पूर्ण झालेली आहे. तसेच या प्रदेशात दोन पर्वतीय बोगद्यांचं काम देखील सुरू झालं आहे. अनेक ठिकाणी पियर फाउंडेशनचं काम सुरू आहे. यासोबतच संपूर्ण स्पॅन आणि गर्डरच्या सेगमेंट कास्टिंगसाठी देखील कास्टिंग यार्ड विकसित केले जात आहेत. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एम टी बीच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W dot maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.